नाव काय आपलं?
पप्पू शेठ व्यापारी.
बरं, काय विकायला आला?
काय दहा बारा आहे आता दहा बारा.
किती आज विकायला? किती विकायला? दहा होत्या.
हो, त्यातले सहा विकल्या तर चार राहिल्या.
सगळ्यात आधी तुमचं असेल राशीनच्या बाजारात.
हो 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 हो
हा, म्हणजे तुम्ही टॉप क्वालिटी घेता आणि टॉप क्वालिटी देता असं म्हणलं तर काय हरकत नाही. हा बघा, ही विकलेली दिसते, पण टाकलेलं सगळे विकलेलं का?
हो हो हो.
बरं बरं. काय ही कितीला दिली ही रेबन टाकलेली काळी?
ती पंच्याऐंशी
पंच्याऐंशीला दिली. अरे वा, अभिनंदन. ही कितीला दिली शिंगडी?
ते तपासून वर.
तपासून तीन महिने तपासून.
हो, तीन त्या दोन्ही सात हजार, सात हजार दोन.
ही कितीला दिली आपण? सात किती? साठ हजाराला, तीस तीस हजाराला दिल्या.
हो.
ओके. ही
ही पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला. हिचं काय वेळ झाली?
हो हो.
दुसऱ्या वेळात आल्या. बरं बरं. ही कितीला दिली?
ही सहा दात, ही ऐंशीला, एक्क्याऐंशीला.
एक्क्याऐंशीला. सहा ती.
हो हो.
बरं बरं. किती टाइम गेला काय?
पंधरा दिवस टाइम. हो दाजी कसला?
पंधरा दिवस टाइम आहे. जम्बो गाय दिसते.
हा, ही तपासून आहे.
तीन महिनेच तपासून आहे.
हो.
बरं, आता दूध किती चालू आहे तिला?
दूध दहा लिटर.
दूध दहा लिटर आहे.
हो.
बरं बरं. विकलेली दिसते का?
ही राहिली का? ही तपासून ही बी.
ही तपासून आहे. लय मोठी गाय आहे ती.
हो, तीन महिने. हो, तीन महिने.
काय सांगता याची किंमत?
ती सांगायला पंचावन्न.
काय होईल कमी जास्त?
हा, करू ना.
बरं. ही तीन महिन्याची तपासून आहे.
ही तपासून आहे तीन महिन्याची. हो हो.
शिंगड्या दिसतात या दोन तीन गाय जरा. बरं बरं. काय सांगता हिची?
ही एकावन्न तपासून नाही द्यायचे.
एकावन्न दिली का? दे. बरं बरं. चालेल.
हा,
हिची काय सांगता किंमत?
तिथं सांगायला पंचावन्न आहे.
पंचावन्न हजार. दाताला कशी आहे?
दोन दात.
दोन दात आहे. बरं बरं.
ही ही दोन दात.
किती दिवस टाइम गेला?
पंधरा.
पंधरा दिवस टाइम. बरं बरं. हिचं दोन दात यायला झालेले.
दोन दात यायला. हो हो हो.
दोन दात.
पंधरा दिवस टाइम आहे.
बरं, पंधरा दिवस टाइम आहे. किती वेळ झाला हे?
हो, पहिल्यांदा ते दुसरे.
बरं, आणि किंमत
ते सांगायला पंच्याऐंशी.
काय होईल कमी जास्त?
हो.
बरं बरं. मग तुमचा आहे ना मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस शहात्तर डबल झिरो बावीस.
नव्याण्णव एकवीस शहात्तर डबल झिरो बावीस. चाल, धन्यवाद.